मुळा धरणाने आज सोमवारी 22,800 दशलक्ष घनफूटचा पाणीसाठ्याचा टप्पा ओलांडला आहे. मुळा धरण हे तांत्रिकदृष्ट्या भरलेलं आहे. जलाशय परिचलन सूचीनुसार कार्यकारी अभियंता सायली पाटील यांच्या हस्ते वक्री दरवाजांचे कळ दाबत 3 इंचाने उघडण्यात आले. 11 दरवाजे उघडताच जलसारणीत 2000 क्युसेकने पाणी नदीपात्रात झेपावले. पाणी सोडतानाचे विहंगम दृश्य मोबाईलमध्ये टिपण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती. 26,000 दशलक्ष घनफूट पाणीसाठ्याची साठवण क्षमता असणाऱ्या मुळा धरणात 22,833 दशलक्ष घनफूट एवढा पाणीसाठा स्थिर झाला आहे. धरणाकडे कोतुळ येथून 1753 क्युसेकने आवक सुरू आहे. मुळा धरणाच्या जलाशय परिचालन सूचीनुसार 1 ते 15 ऑगस्टपर्यंत 22,814 दशलक्ष घनफूट पाणीसाठा नियंत्रित ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे सोमवारी नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला. आपत्कालीन परिस्थितीमध्ये आवश्यकता भासल्यास मुळा धरणातून नदीपात्रात टप्प्याटप्प्यानं विसर्ग वाढवण्यात येईल. नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मुळा धरण 52 वर्षात 17 वर्ष पूर्ण क्षमतेनं भरलंच नाही, तर 35 वेळा धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे. यंदा धरण पूर्ण क्षमतेनं भरत असल्याने धरण भरण्याची ही 36वी वेळ असेल. समन्यायीची तलवार 4 वेळा कोसळली. समन्यायी पाणी वाटपाचा कायदा झाल्यानंतर जायकवाडी पाणीसाठ्यात अडचणीत आल्याबाबत मुळातून 4 वेळा पाणी सोडण्याची वेळ आली. 2014, 2018, 2019 आणि 2023मध्ये समन्यायीची तलवार कोसळत मुळातून जायकवाडीला पाणी सोडण्याची नामुष्की ओढावली होती. यंदा समन्यायीनुसार धरणातून पाणी सोडावे लागू नये यासाठी जायकवाडी धरण भरावे अशी प्रार्थना केली जात आहे. मुळातच जायकवाडी धरणाला 2000 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे.